अचानक कुठली घटना घडेल आणि आपला जीव जाईल याचा काही नेम नसतो. अगदी छोट्या छोटी दुर्घटना आपला जीव घेऊ शकते. अशीच एक घटना Jalgaonमध्ये घडली. नवविवाहित दाम्पत्य संभाजीनगरला जात असताना रस्त्यात त्यांच्या कारचं टायर फुटलं आणि कार थेट डिवायडरला जाऊन धडकली. Jalgaonमध्ये काल दुपारी हा भीषण अपघात झाला. वाकोद गावाजवळच्या महामार्गावर कारचा टायर फुटला आणि थेट डिवायडरवर जाऊन ती आदळली. धडक इतकी जोरात होती की काही क्षणातच कारला आग लागली. त्या कारमध्ये एक नवविवाहित एकवीस वर्षाची तरुणी आणि तिचा नवरा होता. नवऱ्याला गावकऱ्यांनी ओढून कसाबसा बाहेर काढलं, पण दुर्दैवानं ती एकवीस वर्षाची तरुणी आतच अडकली आणि कारला आग लागल्यामुळे जिवंत पेटून मेली. गावकऱ्यांनी आणि पोलिसांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली, पण आग इतकी मोठी होती की काहीच करता आलं नाही. या घटनेमुळे सगळ्या परिसरात खूप दुःखाचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी तपास सुरू केलाय, मात्र या घटनेने सतर्कतेचं महत्त्व समजवलं. या घटनेमध्ये मृत पावलेल्या तरुणीचं नाव आहे Janhvi More आणि तिच्या नवऱ्याचं नाव होतं Sangram More. सुरुवातीला ग्रामस्थांनी ज्यावेळी संग्रामला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला त्यावेळी गाडीमध्ये आणखी एक महिला आहे हे त्यांना कळून आलं नाही. मात्र गाडीने अचानक पेट घेतला त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं आणि जान्हवीचा कारमध्येच आग लागून मृत्यू झाला.